हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला व कार्याला शतकोटी प्रणाम. मराठी साहित्यातील अग्रगण्य कवी वि वा शेवगावकर यांच्या प्रतिमेला अभिवंदन करून राष्ट्रपिता महात्मा गांधी शांतता पुरस्कार प्राप्त या महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे, व्यासपीठावरील महाराष्ट्रातील प्रसिद्ध पब्लिकेशन अनुराधा पब्लिकेशन प्रकाशनचे मालक, माझे मार्गदर्शक व प्रेरणास्थान मिलिंद काटे सर, ज्येष्ठ कवी चंद्रकांत कर्डक सर, ज्येष्ठ कवी वसंत मुर्दारे सर, नवकवी ॲडव्होकेट मुकेश पंडुरे सर, ऋतुराज कविवर्य वसंत बडे सर, कवी विश्वशांती दूत यांच्यासह असंख्य कवी आपल्या शेवगाव नगरीमध्ये उपस्थित आहेत. मी या कॉलेजचा माजी विद्यार्थी असल्या कारणानं सर्वांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि मला कविता लिहिण्यासाठी ज्यांनी बळ दिलं, प्रेरणा दिली, मार्गदर्शन केलं ते माझे गुरुवर्य याच महाविद्यालयातील मराठी विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर कवी वसंत शेंडगे यांनाही मी साष्टांग दंडवत करतो आणि माझ्या कवितेला सुरुवात करतो. मी बऱ्याचशा कवींच्या, बालकवींच्या कॉलेजमधील जे काही नवकवी होऊ पाहत आहेत त्यांच्या काही कविता मी सकाळपासून ऐकत आलो सर, आणि खूप आनंद वाटला, खूप भरभरून आलं. मला माझ्या कॉलेज जीवनातील काही दिवस आठवले. म्हणून मला म्हणावं असं वाटतं, प्रेम नसतं असलं तसलं, प्रेम नसतं असलं तसलं. आताच काही वेळापूर्वी सन्माननीय मिलिंद काटे सर यांनी मला व्यासपीठावरून सूचना केली की सर, रामनाथ सर, होऊ द्या एखादी प्रेमावर कविता. आणि म्हणूनच मला सुचलं आणि तुमच्या समोर व्यक्त करण्याचं या ठिकाणी मी धाडस करतोय. तसा मी प्रेमाला खूप घाबरतो, भीतो पण, पण तरी सुद्धा आहे तेवढे व्यासपीठावर माझे गुरुवर्य, मग काय कुणाची भीती, मला काय कुणाची भीती. आणि म्हणूनच प्रेम नसतं असलं तसलं, थम्सअप भोवती घुटमळणार. पा पदर डोक्यावर तिच्या, हातात बांगड्या हिरव्यागार, पदर डोक्यावर तिच्या, हातात बांगड्या हिरव्यागार, माझ्या आतल्या रंगात तिचं कुंकू लाले लाल, माझ्या आतल्या रंगात तिचं कुंकू लाले लाल. सजली तिची गाडी वरात नाचती होती, सजली तिची गाडी वरात नाचती होती, मारून माझ्या प्रेमाला बेदुंद झुलत होती, मारून माझ्या प्रेमाला बेदुंद झुलत होती. मैत्रिणी होतीच्या उखाणा घ्या म्हणत होत्या, मैत्रिणी होतीच्या उखाणा घे म्हणत होत्या, माझ्या चिठ्ठ्या वाहणाऱ्या त्या लापट कुत्र्या वाटत होत्या, माझ्या चिठ्ठ्या वाहणाऱ्या त्या लापट कुत्र्या वाटत होत्या. मुरदांड जीवन माझं तू करून चालली, मुरदांड जीवन माझं तू करून चालली, तुझ्या वाटेवर मी फुलं टाकली, हसत राहणे मी हीच माझी मनोकामना माझी, साता जन्मांतर मी वाट पाहीन तुझी, साता जन्मांतर मी वाट पाहीन तुझी, साता जन्मांतर मी वाट पाहीन तुझी. मित्रांनो, मला खूप आनंद होतो कारण मी या कॉलेजचा विद्यार्थी आणि विद्यार्थी होण्याचं भाग्य मला लाभलं. आदरणीय डॉक्टर पुरुषोत्तम कुंदे सरांनी मला शिकवलं, घडवलं आणि म्हणून त्यावेळेला असंख्य काव्य निर्मिती करण्याची जिज्ञासा माझ्या मनामध्ये डोकावत होती. सर हिंदी शिकायला लागले की आमची हिंमत नसायची हालचाल करण्याची देखील, आणि म्हणून मी एक व्यासपीठाची माफी मागतो आणि एक छोटीशी एक हिंदीची कविता आहे ती सादर करतो. एकच एकच एकच. ये दुनिया ये संसार मतलब का बाजार है, ये दुनिया ये संसार मतलब का बाजार है, यहाँ किसी को यहाँ किसी को किसी की परवाह नहीं है, यहाँ किसी को किसी की परवाह नहीं है, यहाँ सब मतलबी है, ये दुनिया ही ऐसी है, ये दुनिया ही ऐसी है. झूठा बोलना, झूठा हंसना, झूठा रोना किसी के नियत में है, किसी के नियत में है. कोई हंसता है तो कोई हंसाता है, तो कोई हंसवाता है, बस फर्क इतना है, बस फर्क इतना है. कोई रोता है, कोई रोता है तो कोई रुलाता है, तो कोई रुलवाता है, कोई रुलवाता है, बस फर्क इतना है, बस फर्क इतना है. कोई चलता है तो कोई चलाता है, कोई चलता है तो कोई चलाता है, तो कोई चलवाता है तो कोई चलवाता है. बस फर्क इतना है, बस फर्क इतना है, बस फर्क इतना है, बस फर्क इतना है, बस फर्क इतना है. धन्यवाद, धन्यवाद.